खटावमधील सर्व मंडळांनी एकसंबे मळ्यातील मंडळांचा आदर्श घ्यावा. सद्गुरू श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी. खटावमधील सर्व मंडळांनी एकसंबे मळ्यातील मंडळाचा आदर्श घ्यावा असं प्रतिपादन सद्गुरू श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी केलं.
मिरज पूर्व भागातील खटाव येथे सुमारे सव्वीस गणेशोत्सव मंडळांचं विसर्जन शांततामय वातावरणात आणि उत्साहात पार पडलं. खटावमधील काही मंडळांचे विसर्जन पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि नवव्या दिवशी करण्यात आलं. परंतु खटावमधील एकसंबे मळ्यातील श्री गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ यांच्या वतीनं दररोज प्रवचन, भजन व शिवपाठ कार्यक्रम ठेवून साध्या पद्धतीनं विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी करण्यात आलं. मंडळाच्या वतीनं दररोज पाच दिवस एक तास भजनाचा कार्यक्रम, एक तास प्रवचनाचा कार्यक्रम आणि अन्नप्रसाद ठेवण्यात आले होते. तसेच मंडळाच्या वतीनं गावातील महिला गुरुमाऊली शिवपाठ भजनी मंडळाचा कार्यक्रम दोन दिवस ठेवण्यात आला होता. गावातील श्री सोमेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये व खो खो स्पर्धेमध्ये अजिंक्यपद पटकावून जिल्हा स्तरावर निवड झाल्यामुळे या सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थिनींचा सत्कार श्री गणेश कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळाच्या वतीनं सद्गुरू श्री शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सलग अकरा दिवस या मंडळानं प्रवचन व इतर कार्यक्रम राबवल्यामुळे सरपंच व सर्व सदस्य आणि गावातील सर्वच भक्तांकडून या मंडळाचं कौतुक होतंय. या मंडळानं विविध कार्यक्रम घेऊन व साध्या पद्धतीनं विसर्जन मिरवणूक काढून गणेश उत्सव साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.